हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की परत एकदा शॉपिंगला, तर साड्यांच्या दुकानात तर नाही, शॉपिंगला म्हणजे शॉपिंगच म्हणता येईल, कारण की मी इथे पेटीकोट म्हणजेच परकर घ्यायला गेलेले आणि ते पण सिलिकॉनचा परकर, म्हणजे असं नाही का फॅन्सी साडीमध्ये जसे कॉटनचा परकर सूट नाही होत त्याच्यामध्ये. तर काही लोकांमध्ये पेटीकोट म्हणतात, पण आमच्याकडे परकरच म्हणतात, तर मी परकरच बोलेल. तर इथे मी व्हिडिओ काढण्याचं रिझन असं आहे की ह्या दुकानामध्ये ना भरपूर भरपूर व्हरायटीजमध्ये साड्या आहेत. पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीज, म्हणजे ट्वेंटी फाय केपर्यंत साड्या आहेत. पंचवीस हजार, सव्वीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजारपर्यंत साड्या आहेत. शालूची तर खूप प्राईज आहे भारी भारी, आणि काटापदराच्या पण सगळ्या व्हरायटीज आहेत. पण इथे मी स्पेशली इथे विचारायला आलेले त्यांना की साउथ इंडियन साडी आहे का, पण त्यांनी भरपूर शोधला म्हणजे शोधला, तर मी तुम्हाला पुढे दाखवते.
और ए वाले कितना? तीन हजार तक? बहुत बता रहे हो यार तुम.
त्यांनी एक दोन साड्या काढल्या, पण मला बिलकुल आवडल्या नाहीत, त्या बिलकुल आवडल्या नाहीत, कारण की साउथ इंडियन साडी ही कोणत्याही दुकानात अवेलेबल नाही भेटत.
ओ वाली इधर लाओ दो मिनट. ओ वाली, ओ
पुण्यामध्ये एक स्पेशल दुकान आहे साऊथ इंडियनचं, तर तिथेच ती साडी अवेलेबल भेटते.
ओ वाली, हाँ.
बाकी ठिकाणी ज्या असतात त्या मग कॉपी असतात, म्हणजे नाही का सेकंड सेकंड कॉपी असते.
पर ये निकल जाएगा ना?
म्हणजे ओरिजिनल साऊथ इंडियन साडी असते ना, ती पुण्यात एक दुकान आहे खूप मोठं, फक्त साऊथ इंडियनच साडी भेटते तिथे, अदर कोणतीच साडी भेटत नाही. तर ह्या फॅन्सीमध्ये साड्या होत्या स्टोनवाला, पण मला ही कलर आता व्हिडिओमध्ये थोडंसं फेंट वाटतोय, पण असं रिअलमध्ये खूप असं डार्क कलर होता आणि त्यात हे स्टोन खूप असं उठून दिसत होते.
पूरे प्लेन है, दिखाओ दिखाओ थोड़ा
तर मला ही साडी आवडलेली, पण खूपच असं मला प्लेन वाटत होती, नको वाटलं की ही नाहीच. म्हणजे मी भरपूर साड्या बघितल्या, जस्ट म्हणले की माझ्या नंदेला पण ओटी भरायला साडी घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की माझ्या भाचीचं जे मी केलवण केलं, तर नंदेसाठी ओटी भरण्यासाठी मला साडी घ्यायची होती, म्हणून म्हणले चला ज इथे परकर घ्यायला आली आहे तर साड्या पण बघून घ्याव्या.
कम करके कितने तक मिलेगा?
पण मला हवी तशी नाही भेटली साडी नंदेसाठी. तर हे भैया मला वेगवेगळे व्हरायटीज दाखवत होते, मला विचारत होते तुम्हाला कोणती पाहिजे, कशी पाहिजे, काटापदराची पाहिजे का फॅन्सीमध्ये नाही का सिफॉनमध्ये पाहिजे. भरपूर म्हणजे त्यांनी मला व्हरायटीज दाखवल्या. तर ही साडी मला खूप खूप आवडली, खूप म्हणजे लाईट वेट होती, दिसायला पण अट्रॅक्टिव्ह होती. जितकं मोबाईलमध्ये दिसते ना त्यापेक्षा रिअलमध्ये खूपच अट्रॅक्टिव्ह वाटत होती. तर हां, ही साडी होती साऊथ इंडियनची. तर ही तुम्हाला वाटते का ही साऊथ इंडियन साडी आहे? आणि ही जी प्राईस त्यांनी सांगितलं तीन हजार, आणि तो कापड मला एवढा डल वाटतोय ना, बघा बघा तुम्हीच हे बघा.
साउथ इंडियन साडी ना बघता क्षणी म्हणजे म्हणजे ते जे इम्प्रेशन असतं ना, फर्स्ट इम्प्रेशन, ते एकदम असं नाही का आवडतेच कोणालाही, पण ही मला बघता क्षणी आवडली नाही आहे, <laughs> सिरियसली सांगते. त्याने अजून एक दोन दाखवलं. तर ही ना महाराष्ट्रीयन पैठणी साडी आहे, खूप छान आहे, मला आवडला. आणि त्यात वॉटर ग्रीन कलर होता म्हणून मला जास्त आवडली. पण मी म्हणले नंदेला आवडेल नाही आवडेल म्हणून मी नाही घेतली. म्हणले नेक्स्ट टाईम आपण नंतर जाऊ. मी म्हणले की नाही का आमच्या इथे सध्या तर पुण्यामध्ये खूप मोठं नाही का दुकान आहे साड्यांचं, तर तिथं सध्या तर जाणं अवेलेबल होणार नाही, पण एक चिंचवडला पण दुकान आहे, तर बघू म्हटले तिथे. तर ही साडी पण खरंच सिरियसली खूप छान होती. हिला महाराष्ट्रीयन पैठणी म्हणतात. आणि कलर सिरियसली आणि कॉम्बिनेशन खूप होतं की ग्रीन अँड गोल्डनमध्ये होतं. तर ही एक होती म्हणले साऊथ इंडियन, पण ही साऊथ इंडियन नव्हत्या. साऊथ इंडियन साड्या अशा नसतातच सिरियसली. साऊथ इंडियन साड्याचा मी इथे शेजारी तुम्हाला पिक दाखवते. तर पाहू शकताय तुम्ही साऊथ इंडियन साडी अशी असते. तर साऊथ इंडियन साडी ही रेशमी धाग्यापासून बनवली जाते आणि साऊथ इंडियन साडी जी कारागिरी असते ना ते पिढोनपिढ ती त्यांच्याकडं कला असते आणि त्या कलेचा वापर करून साऊथ इंडियन रेशमी धाग्यापासून पारंपरिक पद्धतीने पारंपरिक डिझाईन वापरून ती साडी बनवली जाते आणि म्हणून साऊथ इंडियनमध्ये ती सगळ्यात फेमस साडी म्हणून म्हटलं जातं. पण आपल्या पूर्ण ऑल इंडियनमध्ये जर कोणता सिल्क फेमस असेल ना तो कोसा सिल्क म्हणून आहे, सगळ्यात फेमस आणि सगळ्यात कॉस्टली. खूप एक साडी त्याची रेट ना खूप आहे. तर कोसा सिल्क हा आपल्या इंडियामध्ये सगळ्यात फेमस आणि सगळ्यात सॉफ्ट सिल्क म्हणून म्हटला जातो. आणि अजून एक दुसरी साडी आहे कांचीपुरम. कांचीपुरम आपल्या ऑल इंडियामध्ये सग सेकंड नंबरला सगळ्यात महागडी साडी म्हणून म्हटली जाते, पण तमिळनाडूमध्ये ती खूप फेमस आहे आणि ओरिजिनल साडी असते ना ती तमिळनाडूमध्येच ती भेटते कांचीपुरम म्हणून. मला देखील एवढी माहिती नाही, पण जितकं होतं तेवढं तुमच्यापाशी शेअर केलं मी. तर चला पाहूया पुढील प्रमाणे व्हिडिओ. बापरे, मी ओळखलंच नाही. बरं आहेत ना?
बरे बरं, तू कशी?
बरी आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही खूप छान प्रकारे म्हणजे खूप डिझायनर ड्रेस होते इथे आणि जास्त काही कॉस्टली नव्हते, काही साडेसातशे आठशे नऊशे असे प्राईज होते होते दीड हजारपर्यंत पण होते. दाखवते मी तुम्हाला पुढील प्रमाणे. तर हा जो होता तो काहीतरी साडेसातशे का आठशेचा होता मे बी, पण खूप छान आहे आणि कापड देखील खूप छान होता. तर हा ड्रेसचा कलर मला खूप आवडला, पण हा काहीतरी तेराशे का चौदाशेचा होता.
हा जो काउंटर आहे ना तो पूर्ण ड्रेस पीसचा होता. इथे म्हणजे हा रेडीमेड ड्रेस नाही आहे, तिथे फक्त रे म्हणजे ड्रेस पीस होते. हे सर्व ड्रेस पीस होते आणि आता जे आपण बघितले ते पण ड्रेस पीसच होते. हे जे आहेत ना ते सगळे ड्रेस पीस आहेत. हा काहीतरी दीड हजारचा होता मे बी. तर इथे कॉटनच्या साड्या होत्या, पाहू शकता तुम्ही, खूप छान छान प्रकारच्या. तर ह्या टाईपमध्ये ही डिझाईन असते ह्याच्यामध्ये साउथ इंडियन साडीमध्ये, पण ह्या नाहीत, ह्या कॉटनमध्ये होत्या. तर इथे मी ब्लाऊज शिवण्यासाठी चाललेले. तर इथे दत्त जयंती होती काल, काल दत्त जयंती होती, त्याच्यामुळे इथे खूप छान प्रकारे उत्साह साजरा केला जात होता. तर इथे मी पाया पडायला गेलेले. तर इथे पाहू शकता तुम्ही, खूप छान सजावट केलेली दत्त जयंती स्पेशल. तर आता आपण ब्लाऊज शिवायला टाकणं टाकायला जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट आता नेक्स्ट डेला भेटूया. मग उद्या मम्मीच्या ऑपरेशन आहे, तर डायरेक्ट मम्मीला भेटायला जाऊ, तेव्हाच आपण भेटूया. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलवडे चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. तर मी आता माहेरी चालली मम्मीकडे, कारण की मम्मीचं फायनली ऑपरेशन झालं. खूप दिवसापासून नाही का डेटच अवेलेबल होत नव्हती ना डॉक्टरांना आणि ना की मम्मीला. तर मम्मी गावी होती, जसं की मी सांगितलं नसेल तर सांगते, आम्ही शेती केली आहे, भात लावलं आहे, तर त्यासाठी थोडी कामं होती गावी, त्याच्यामुळे मम्मी गावी गेलेली. तर आता रिटर्न आल्याच्या नंतर डेट फिक्स झाल्याच्यानंतर ऑपरेशन झालं आहे, तर आता सक्सेसफुल झालेलं आहे. तर आता मी घरी चालली बघायला. जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की मम्मीच्या डोळ्याचं थोडी स्किन आहे ना थोडी खाली म्हणजे हे झालेली, एक एजनुसार नाही म्हणता येणार, कारण की हे जे प्रॉब्लेम आहे ना कोणत्याही एजच्या व्यक्तीला होऊ शकतं. आमच्या इथे एक दीड ते दोन वर्षाचा बाळ होतं, त्याला पण झालेलं, पण त्याला पंधरा वर्षाच्या नंतर ऑपरेशन सांगितलेलं. तर इथे मम्मीचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, तर मी चालली आता, चला भेटूया पुढील. तर फायनली आम्ही निघालोय, आता गेलो
झोपायला सांगितलं. झोपलो, परत झोपायला संध्याकाळी जाऊन सांगितलं. मग तिथं ऑपरेशन करताना बी पीचं बटन चालू करून ठेवायचं.
मग
मग केलं ऑपरेशन. झाला नुसतं आपलं माहेर दोन महिने आले नुसतं.
आता मग ऑपरेशन आर्मी थ्रू झाला, पैसे काय आर्मी थ्रू झाला का ऑपरेशन?
आर्मी
मग पैसे नाही लागले?
पैसे नाही.
तर इथे तुम्ही बघितलं असाल मम्मीचं ऑपरेशन छान आणि सक्सेसफुल झालं आहे.
कधी ऑपरेशन करतो?
हा ऑपरेशन जास्त मोठा नसतो, वन डेचा ऑपरेशन असतो.
कोल्हापूरला गेलेलो तेव्हा.
फक्त जी स्किन खाली आलेली असते ना ती स्किन टाका म्हणजे असतात ना टाके मारून ती स्किन वर घेतली जाते.
कोल्हापूरला कधी गेलो होतो या आपण आपण गाव कुठं आलो आम्ही आम्ही दोघं जण घरातच होतो.
नेली ना पण.
तर जास्त काय म्हणजे मोठा नसतो. आम्ही यूट्यूबला पण आधी चेक केलेलं की हे ऑपरेशन कसं आहे.
हा ब्लाऊज आहे.
तर इथे ह्या ज्या साड्या आहेत ना ह्या मम्मीला भाऊबीज भेटलेला.
ही कोणी घेतलेली?
ही ब्ल्यू कलरची माझ्या मोठ्या मामाने घेतलेली आणि ही पिंक कलरची ते बारक्या मामाने घेतलेली.
हा झाड आहे आणि हा झाड सेम आहे. ही बाई ही बाई मामाने घेतलंय
तर ती मला दाखवत होते साड्या बघ कशा आहेत म्हणून, तर म्हटलं छान आहेत.
आणि ही मुन्ना मामान.
ही खूप सिम्पल होती पण साडी खूप रेखीव होती पिंकवाली, आणि ती ब्ल्यूवाली पण छान आहे, पण ती खूप कॉस्टली होती.
साडेतीनशे पाचशेला म्हणले तरी चांगली का नाही?
हिचा जो ब्लाऊज आहे ना पूर्ण वर्कने भरलेला ब्लाऊज, पूर्ण म्हणजे हा नाही का भाई आणि मागची जी ह्याची साईड आहे ना, गळ्याची साईड आहे ना, पूर्ण ह्याच्याने वर्कने भरलेली आणि साडी पूर्णपणे प्लेन आहे, पूर्णपणे.
आणि ही उगाचच आपल्यावर ऑर्डर करते उगाच. डिझाईन पण खालना हे कॅनव्हास लावले त्यांनी.
ती मुंबईवरून आली. त्याचे मामीची मोठा कलर होता आणि ब्लाऊज कलर होता. आता मला ती एक कलर
आणि ही ब्ल्यू कलरची हिला ना म्हणजे कडाने पूर्ण ब्लाऊजला वगैरे स्टोन आहेत, हे पाहू शकता तुम्ही फोटोमध्ये.
हा झाड झाड येत आहे.
तर हा मी जे फो सारखं झाड दाखवते ना तर मला सेम वाटते फोटोमध्ये. आणि तिथे जो आहे ना
ही साधी साडी आहे पण हिला ना डायमंड आहेत फक्त.
बांबू ट्री, हे बघा हे स्टोन आहेत, पण ना हे स्टोन ह्या साडीला ना दिसून येत नाहीये. हे जे व्हाईट कलरचे जे स्टोन असतात ना ते कोणत्या साड्यांना, प्लेन साड्यांना असतात, तेव्हा ते क्लिअरली उठून दिसतात.
म्हणजे सिम्पल आहे पण डायमंड आहेत. मग हा भारी आहे.
तर इथे वहिनीने फ्रीजसाठी खूप छान एक असं नाही का मला पाहिजे होतं, मी खूप ॲमेझॉनला बघितलेलं, पण ह्याने पुण्यातून आणलेलं आणि खूप भारी वाटत होतं ते मॅग्नेटचं.
हा बरोबर. हा ह्याला म्हणजे हे आहे ना त्याच्यामध्ये चिकटतं नाही का वरती.
इथे इथे बर्ड्स आहेत आणि ते बर्गर आहे.
मग हे जे नाही का ह्याच्यावरती भरपूर हे आहेत नाही का ऑनलाईन भरपूर.
तर इथे मम्मी झोपलेली तोपर्यंत मी जरा नाही का बाहेर जाऊन येणार होते, ब्लाऊज शिवायला टाकणार होते. नंदेच्या पोरगीचं लग्न आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर चला मी माझं घर दाखवते. तर हा माझा पूर्ण घर आहे. हे बाहेर ना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे बाहेरच्या साईडनं. हे जे वरती आहेत ना ते सगळे फ्लोअर आपण रेंटने दिलेले आहेत. हे बघा, हे पूर्ण जे फ्लोअर्स आहेत ना ते म्हणजे भरपूर रूम आहेत वरती, ते पूर्ण रेंटने दिले गेले आहेत.
ए बुईन,
आणि समोरच आपल्या घरासमोर खूप सारी झाडे आहेत, तुम्ही बघू शकताय. तर इथे मी ब्लाऊज आणण्यासाठी निघ म्हणजे ब्लाऊज शिवाय टाकायसाठी निघालेले.
आता इथे पार्किंग करायचं हा रूम हे करून आम्हाला. चला
त्या ब्लाऊज शिवणार ज्या आहेत ना टेलर, त्या इथं राहतात ताई, पण त्या घरी नव्हत्या म्हणून मी मापाचा ब्लाऊज तिथे शेजारी देऊन आले.
तर इथेच तुम्हाला गोटा बघायला भेटेल. सहसा गोटा कुठे बघायला भेटत नाही, म्हणून मी ह्याची व्हिडिओ काढायला गेले, कारण की ना पुण्यामध्ये सहसा आता कुठेच गोटा भेटणार नाही. फक्त जी गाववाली लोकं आहेत ना तिथली, त्या गाववाल्या लोकांकडेच गोठा वगैरे असेल. तर इथे पोरांना म्हणले येईपर्यंत म्हणजे नाही का आता काहीतरी खायला घ्यावं म्हणून मी पॅटीस नेत होते, तर तोपर्यंत पॅटीस त्यांच्याकडे रेडी नव्हता. तर म्हणले तोपर्यंत मला पाणीपुरी द्या, तोपर्यंत तुम्ही रेडी करा. तर इथे खूप ते खरंच खूप छान होती शेवपुरी घेतलेली मी. आणि हे वामन साडीचं दुकान बरोबर त्याच्यासमोर आपला मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल आपल्या फ्लॉटचा, आपल्या फ्लॅटचा, वन बी एच के फ्लॅटचा, तर त्याच्यासमोरच वामन साडीचं दुकान आहे. आणि खूप व्हरायटीज आहेत, लहान मुलांचे कपडे, खूप म्हणजे सगळ्या व्हरायटीज आहेत. तर इथे सीझनप्रमाणे ज्या आलेल्या म्हणजे नाही का मेथीची भाजी होती, पालक भाजी होती, कोथिंबीर होती, माठाची लाल माठाची भाजी होती, वापस आपल्या वडीची पानं होती, सगळे नाही का सगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या. आणि ह्या सीझनला ह्या सीझनला भाज्या येतातच. कांद्याची पात होती, शापूची भाजी होती. आणि ह्या सीझनला पालेभाज्या ह्या येतातच, गाजर आणि वाटाणे आणि पालेभाज्या तर ह्या सीझनला येतातच डिसेंबर महिन्यामध्ये. तर इथे मी मेथीची भाजी घेतली वहिनीना आणि मला पालक भाजी पाल पालक भाजी घेतली आणि पालकची एक गड्डी घेतली आणि एक माठाची, मला माठाची भाजी खूप आवडते, पण लाल माठ मी फर्स्ट टाईम घेतला, नाहीतर आम्ही गावाकडचा आमचा आमच्या गावाकडे हिरवा माठ खूप असतो, तर हिरवा माठाचीच भाजी आम्ही भरपूरदा खाल्ली आहे. आणि वडीची पानं आईने दिली आणि तीच वडी मला अजून बनवायची आणि ती बनवताना मी नक्की व्हिडिओ टाकेलच, म्हणून मी वडीची पानं नाही घेतली, कारण की कोकणात एवढी ओरिजिनल वडीची पानं येत असताना म्हणले कुठनं का घ्यावी. तर हे काका मला सांगत होते
का बरं एका दिवसात
काल तीन रुपये चार रुपये मेथी होती.
भाजीचा रेट.
मेथी तर पाहिजे का नको?
तीन रुपये चार रुपये मोती मे काय बोलताय?
हा हा, दहा दहा रुपये विकत होतो आम्ही.
बापरे. हो, आणि आज कितीला आहे?
आज वीस रुपये.
तर इथे फायनली आपण भाजी घेतलेली आहोत. आता बघायला बघते मी पॅटीस झाले असतील तर पॅटीस पण लगेच घेऊन जाणार आहे. तर इथे मी घरी आलेले, घरी आले बघितलं तर ह्या दोघांची खूप मस्ती चाललेली आणि लाईट पण गेलेली, पण ते आमच्याकडे चार्जिंगचं बल असल्यामुळे ते एक लाईट होती, पण लाईट नसल्यामुळे एकदम अंधार दिसतोय, तर प्लीज समजून घ्या. आणि ह्या दोघांची टेबलवर चढून मस्ती खूप चाललेली. आणि इथे मामी मम्मीला बघायला आलेल्या.
ह्या माझ्या मधल्या मामी आहेत, त्या मला म्हणत होत्या मला व्हिडिओमध्ये घेऊ नकोस, पण व्हिडिओ एकदा काढला की मी सर्वांनाच घेते, कारण की हळूहळू एक एक फॅमिली मेंबर आले पाहिजे आणि त्यांनाच पण सवय पाहिजे. आता मी कंटिन्यू ह्याच्या पुढे ब्लॉगिंग करणार म्हणजे सर्वांना सवय पाहिजे. तर इथे मी मम्मीला एकदा दाखवते, कारण की मगाशी तुम्ही बघितलंच असेल ऑपरेशन झालेलं, तरी पण म्हणलं एकदा अजून दाखवते. ते हे जे वरती पट्टी बसवली आहे ते पट्टी नाही आहे, असं काहीतरी प्ला प्लॅस्टिकचं असं गोल आहे आणि ते गोल बरोबर डोला आतमध्ये उघडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरनं पट्टी लावली आहे. तर इथे आर्यनला पॅटीस दिलेला, तो खात नव्हता, तर मग वहिनी म्हणल्या तुम्ही खाऊन टाका ताई, तर मी खाऊन टाकलं. सॉरी कच्ची दाबेली, सॉरी कच्ची दाबेली. तर इथे मम्मीने मला रायगडवरनं म्हणजेच महाडवरनं ना मला ही भिडाची कढई आणलेली, पण ती कढई मला आवडली नाही, कारण की मम्मीने खूपच छोटी आणलेली आणि या छोटी कढईचं काय करू मी, कारण की तुम्हाला माहिती आहे आपली फॅमिली केवढी आहे. जर काही तला तलायचं तुलायचं जर काही मी पदार्थ केले तर मग ते तेल त्याच्यामध्ये कसलं पुरणार आहे, नाही पुरणार. तर मी मम्मीला तेच म्हणले खूप छोटी ही, काय हिचा फायदाच नाही आहे. एखादी गोष्ट तळायचं म्हणलं ना तर मॅक्झिमम दोन दोन टाकणं म्हणजे कितपत योग्य आहे. तर मग म्हणली ठीक आहे चालेल बघू आपण मोठी घेऊ, म्हणून मी तशीच ठेवली तिला. पण खूपच जाड आहे, खूपच, आणि हेवी पण होती आणि नाही का खूप कॉस्टली आहे. सहाशे रुपयाची असेल मे बी ही, आणि हिच्याहून जर मोठी असेल ती अकराशे बाराशेपर्यंत असेल. आणि ऑनलाईन पण तुम्ही चेक करू शकता, ऑनलाईन पण खूप कॉस्टली आहेत, पण I don't know की त्या ओरिजिनल असू शकतात किंवा नाही, माहिती नाही मला. तर ह्या डायरेक्टली आम्ही ओरिजिनल घेतलेल्या आहेत रायगडवरून. ओरिजिनल तर आहे ठीक आहे सर्व गोष्टी, पण छोटी असल्यामुळे थोडासा मूड ऑफ झाला माझा. मम्मीला मी म्हटलेलं आधीच की मोठी घे, पण तिने छोटी का घेतली काय माहिती. भिडाच्या कडा भिडाचं कोणताही भांडा असेल ना तर त्याचं कसं माहिती आहे का, एक तर गरम व्हायला टाईम लागतो आणि जर गरम झालं ना तर थंड होत नाही लवकर, मग गॅसची जास्त गरज लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तळायचं असेल तर तेल जास्त खात नाही. तर चला गाईज आता आपण घरी जाऊया. चला आर्यन घरी चल. चाललो होता कारण की खूप लेट पण झालाय. आणि हा बघा
काय उद्या घेऊन ये जरा.
काय उद्या काय आता मे बी मला असं वाटतं खूप लेट झालंय आणि श्रुती एकटीच आहे घरी, मग म्हणले घरी जावं डायरेक्टली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.